इकडे म्हैस आहे बघा मस्त, जरा वाकड्या शिंगा या जात बी जरा विचारा मालकासनी कसे काय म्हणते ते काय जरा. किती सांगितलं मामा म्हशीच? हो, म्हशीचं किती सांगितलं? 85,000 रुपये सांगितले. किती वेळ आता इथं? दुसरी आताची म्हैस आहे, 85,000 रुपये सांगते. टायमिंग किती अजून याला? याला किती टायमिंग आहे? 1.5 महिना टायमिंग आहे बघा म्हणते ते. 85,000 रुपये सांगते. जात कुठले हो मामाचे? मोरामधले आहे वय वा. असे आहे बघा म्हैस, 85,000 रुपये सांगते बघा. हे कसला पण चांगले आहे बघा, 85,000 रुपये सांगते. तरी व्यवहारला गिरायक आलं तर काय तर मागं मोहर करून देणार. गाव कुठलं?
कंटी कंटी.
तालुका?
जत.
जत तालुक्यातला वय. मोबाईल नंबर सांगा.
8605092838.
हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी अशी म्हैस आहे, जरी कोणा पाहिजे तरी संपर्क करून बघू शकताय. इकडे म्हैसावर चालू आहे व्यवहार यांचा. गाव आहे म्हैस जरा किती म्हणते ते काय म्हणते ते मला जरा विचारू.
आल्या आल्या मग 62,000ला मागितली.
हो मामा, हो मामा, किती सांगितलं म्हशीचं? हो?
हा.
किती सांगितलं?
त्याचं 75,000 सांग.
75,000 रुपये सांगताय होय. किती मागितले हो मामा? 56ला मागितले का? 56ला म्हणजे 75 जरा फरक पडतोय. गाव कुठलं मामा तुमचं?
हो, माझं गाव लोणार.
लोणाऱ्याच आहे होय. तुम्ही कुठलं? अक्कलकोट आहे. लोक लांब आला की एक कवा निघाला होता? बर बर बर, लवकर आले बा. कसं वाटतं सांगोला बाजार?
लय जोरात.
आहे का? बर बर, चालू द्या व्यवहार चालू आहे.
मसर कमी करायला सांगू.
हा हा, काय तो मामा आले तर म्हैस घेऊन साध्यामध्ये जाय गावा यायला झाले. मामा, किती झाले म्हशी तू? 55,000 रुपये सांगते. ते किती वय येता? दुसरा म्हणजे पोटाला किती टायमिंग अजून यायला? 10 दिवस टाइम आहे. 55,000 रुपये सांगतात बघा. पहिल्याला किती पिळी हो? 3 लिटर पिळले म्हणतात बघा. पहिल्याला 3 लिटर पिळे, 55,000 रुपये सांगते ते बघा. हे दुसरी येताची म्हैस आहे बघा. बघा कासं जरा मस्त आहे जरा. गाव कुठलं मामा? लोगावचा वे. नाव सांगा जरा तुमचं, तुमचं नाव सांगा.
सिद्धेश्वर तोरणे.
मोबाईल नंबर आहे का? हां, सांगा.
973314.
असा आहे बघा यांचा नंबर. जरी कोणा पाहिजे तरी संपर्क करून घेऊ शकता. बघू आपण असंच सांगोल्यातला म्हैसांचा बाजार. इकडे बे एका म्हशी व्यवहार चालू आहे बघा इकडं. जरा किती म्हणते जरा गडी म्हणतोय काय म्हणतोय बघा. ए बाबा, किती सांगितलं? 40,000 रुपये सांगते बघा. मागितले नाही बाबा? कितीला मागितले?
27,000.
27,000 रुपयाला मागितले. व्यवहार चालू आहे बघा यांचा, चालू द्या. ए बाबा, तुझं गाव कुठलं?
जुनून जावे. नाव सांग तुझं.
बंडू चव्हाण.
मोबाईल नंबर सांग.
9307840744.
हा, असा आहे बघायचा नंबर. व्यवहार चालू आहे यांचा. तरी मध्ये लय अडथळा टाकायला नको, चालू आहे व्यवहार त्यांचा चालू आहे. तिकडे एक म्हशीचे याय झाले बघा, अपदा व्हायला आले जरा, बघायला उठवायला आले तिला. तिकडे एक मामा आले, तर मामा आले घालायला. किती सांगितलं म्हशीचं? म्हशी किती सांगितलं?
50.
50,000 रुपये सांगितलं. यात किती आहे?
तिसरं तिसरं.
तिसरं यात आहे. दुसऱ्याला किती पिळली हो?
3.5 लिटर.
3.5 लिटर पिळले का? चांगली पिळली की मग. दाताला कशी आहे?
बघा राव, एक नंबर आहे.
एक नंबर. आम्हाला कळत नाही किती दाताला कशी आहे काय. चांगलं आहे का? 3.5 पिळली म्हणते ती. किती म्हणताय पैसे?
50,000 50.
50,000 रुपये सांगते बघा. गाव कुठलं?
सांगोला इथलंच आहे.
सांगोलच आहे वय. मोबाईल नंबर आहे का?
होय.
सांगा की.
9765318172.
हा, असा आहे नंबर. नाव सांगा तुमचं.
भारत पवार.
पवार. असा आहे बाबा. माघाट बी चांगले आहे बघा ती. कोणाला पाहिजे असेल तरी घेऊन बघू शकता. याय झाले जरा टायमिंग आहे थोडं. किती टायमिंग आहे म्हटलं अजून? 4-5 दिवस लय झालं बघा. टिकरिडी खाली झालं तर मस्तच झालं बघा. टिकरिडीचं काय तर म्हणते म्हणून जागे ती बा हसतंय बघा ते टिकरिडी म्हटल्यावर. हा.